नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवर मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, 13 जुलै 2025ला शनी महाराज जे 29 मार्चला मीन राशीत आलेले ते वक्री होत आहेत आणि त्याचा सर्व राशीच्या जातकांना, लोकांना काय परिणाम होतोय, प्रभाव, फळ ते पाहणारा व्हिडिओ करतोय. त्यातला हा आजचा जो व्हिडिओ आहे तो मकर राशीच्या जातकांकरता आहे. मकर राशी, चला मग पाहूयात या व्हिडिओमध्ये मकर राशी शनी वक्री प्रभाव आणि फळ व उपाय. वक्री शनी हा जो मीन राशीत होत आहे ती मकर राशीच्या तृतीय स्थानात पडते. त्यामुळे तृतीय स्थान म्हणजे तुमचे धाकटे बंधू, बहीण, तुमचे छोटे प्रवास, तुमचा पराक्रम, तुम्ही जे संवाद साधता ते आणि तुमचे शेजार पाजारी हे स्थान बघितलं जातं. आणि तुमच्याकरता शनी महाराज जे आहेत ना ते तुमचे एक लग्नाचे स्वामी आहेत. म्हणजे मकर राशीचं स्वामित्व सुद्धा शनी महाराजांकडे आणि द्वितीय स्थानाचे स्वामित्व सुद्धा कुंभ राशीचं स्वामित्व सुद्धा मकर शनी महाराजांकडे आहे. त्यामुळे काय की द्वितीय लग्नेश आणि द्वितीयेश हा तुमच्या तृतीय स्थानातून गोचरभ्रमण करणार आहे. लक्षात घ्या, 1, 2 आणि 3 ही भाव, ही स्थानं तुमची मेनली आत्ताच्या काळामध्ये आपण म्हणू शकतो ऍक्टिव्ह किंवा प्रॉमिनंट होणार आहे. एक त्याचा मुख्य परिणाम जर का पाहायला गेला ना तर काय होईल की तुम्हाला यशासाठी थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल. जे काही प्रयत्न करताय ना त्या प्रयत्नांचं फळ थोडंसं तुम्हाला उशिराने प्राप्त होईल, मिळेल. तुमच्या धैर्याची परीक्षा पाहिली जाईल. त्याचं कारण असं आहे ना की तृतीय स्थान हे तुमच्या पराक्रमाचं आणि तिथे शनी महाराज आणि ते सुद्धा वक्री होत आहे. त्यामुळे तुम्हाला लो फील वाटणं, आत्मविश्वासाची कमी वाटणं किंवा आपण काय म्हणतो त्याला की काही वेळेला आपल्याला करेज नसतो बघा. आताच्या जनरेशनचा शब्द ऐकतोय, करेज नाही, करेज, तो करेज कमी होणं किंवा करेजची कमतरता असणं. तर या सर्वांमध्ये तुम्हाला काय करायचं, तुमची परीक्षेचा कालावधी आहे, तर तुम्ही फक्त तुमचं दृढ निश्चय जो आहे तुमचा तो टिकून ठेवायचा आहे कुठल्याही परिस्थितीत. तृतीय स्थान आहे त्यामुळे संवादामध्ये अडथळे, म्हणजे भावंडांची असेल, तुमच्या शेजारपाजाऱ्यांची असेल किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल जिथं तुम्ही मेल पाठवता किंवा आपण व्हॉट्सअप, आजकाल सोशल मीडिया खूप फास्ट वापरतो, ते सोशल मीडिया वापरता तिथे. त्यामुळं संभाषणामध्ये, संवादामध्ये स्पष्टता पाहिजे, टू the pin point पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं कुणालाही टोचून किंवा लागट किंवा त्रासदायक किंवा सगळ्यात महत्वाचं शनी महाराज कायद्याचे कारक आहेत, कायद्याच्या कचाटीत सापडणार नाही तशा प्रकारचं तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. हे झाले संवादातले अडथळे. तुमचे छोटे प्रवास सुद्धा जे करताय तुम्ही ते सुद्धा तृतीय स्थानातून बघितलं जातं, त्यामुळे त्यात अडचणी येऊ शकतात. अनावश्यक प्रवास टाळावा, एकच सिंपल सिंगल वाक्यात सांगितलंय. शनी महाराज वक्री होत आहेत तृतीय स्थानात, अनावश्यक प्रवास टाळा. भावंडांचे काही प्रश्न असतील, त्यांच्या काही समस्या असतील किंवा त्यांना तुमच्याकडून काही मदतीची अपेक्षा असेल तर त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या, त्यांच्या वागणुकीची काळजी घ्या, त्यांना काय हवंय नकोय ते पहा.
मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगतोय की शनी महाराज ज्या स्थानातून गोचर भ्रमण करत आहेत त्या स्थानाच्या कारकत्वानुसार जे नातेवाईक आहेत तुमचे त्यांच्या संबंधित तुम्हाला पेंडिंग कार्य पार पाडणं हा एक पार्ट आहे शनी महाराज वक्री होण्याचा. आणखीन बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे तृतीय स्थान आहे, तुमचं पराक्रम, ओव्हर कॉन्फिडन्स होऊ देऊ नका किंवा तुम्ही स्वतःहून लो फील करू नका. त्याचबरोबर शेजाऱ्यांशी संवाद नीट ठेवा, छोट्या भावंडांच्या तब्येतीचे काय प्रश्न असतील ते बघा, त्यांच्या वागणुकीची काळजी आहे, त्यांना काय हवं नको ते बघा. आता याची पॉझिटिव्ह पार्ट काय आहे सगळ्यात महत्वाचा, तर तुमचं संवाद कौशल्य सुधारण्याची तुम्हाला ही शनी महाराजांनी दिलेली संधी आहे एक. दुसरी गोष्ट म्हणजे पराक्रम करताना किंवा काहीतरी करताना ओव्हर कॉन्फिडन्स येता कामा नये किंवा ओव्हर कॉन्फिडन्सनी त्या कामामध्ये तुम्ही लक्ष घालू नये किंवा काम करताना ते ओव्हर कॉन्फिडन्स असू नये. हा सगळ्यात मोठा धडा तुम्हाला शनी महाराज या काळात देणार आहे. आणि दुसरं काय आहे ना, लग्नेश आहे तुमचा, <clears throat> लग्नेश आणि द्वितीयेश जेव्हा तृतीय स्थानात वक्री होतोय तेव्हा निश्चितपणे तुम्ही आणि तुमचं कुटुंबीय, कुटुंब म्हणजे खानदान, कुळ, ते पूर्णपणे तृतीय स्थानात, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो ना की आपला जो कुळाचार असतो ना, कुळाचार किंवा कारण इथलं दृष्टी नवम स्थानावरती पडते शनी महाराजांची. नवम स्थान हे धर्माचं स्थान आहे, धर्मस्थान आहे, धर्मयात्रांचं स्थान आहे. तर त्यामुळे तुम्ही म्हणजे मी एका मकर राशीवाल्यांना सांगितलं होतं की तुम्ही घरामध्ये कधी काळी काही एखादं धार्मिक आयोजन, म्हणजे ज्याला भंडारा म्हणतात किंवा आमच्याकडे इकडे महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण वगैरे करतात, ग्रंथाचं पारायण वगैरे करतात बघा, तर तसं काही करत होतं आणि त्याला काही खंड पडला असेल तर ते ताबडतोबीने चालू करा. शनी महाराजांचं तृतीय स्तरातून वक्री मार्गाने गतिक्रमण करणं हे तुम्हाला तो सांगावा आहे, कारण नवम स्थानावरती दृष्टी आहे आणि त्यामध्ये तुम्ही स्वतः, तुमचं कुटुंबीय आणि तृतीय स्थान म्हणजे 1 2 3 ही जी स्थानं आहेत ही इन्व्हॉल्व आहेत, ऍक्टिव्ह आहेत आणि किंवा आपण ते का म्हणून त्याला थोडंसं ते इंडिकेशन म्हणतायत असं म्हणता येईल. तर तुम्ही जर का काही धार्मिक आयोजन करत असाल तुमच्या खानदानात, कुटुंबात, कुळात, गावाला वगैरे, भंडारा करतात, कुठं ज्ञानेश्वरी पारायण करतात किंवा हरिपाठ करतात, काही ते करत असाल आणि त्याचा काही खंड पडला असेल, काही कारणाने खंड पडलेले येतात माझ्याकडे क्लायंट सुद्धा, तर ते करा, हा सांगावा आहे तुम्हाला. हे एक झालं. उपाय म्हणून काय कराल ना, तर शनी महाराज हे तुमच्या राशीचे स्वामीच आहेत, त्यामुळं ओम शम शनेश्वरांचा जप करा, हनुमान चालीसा दररोज पठण करा. त्याचबरोबर तुम्ही काय करा ना, आपले काय म्हणतो त्याला ना, <clears throat> सूर्याला दररोज अर्घ्य द्या. कारण कुटुंबाचा तुमचा पण स्वामी आहे शनी आणि तुमच्या कुळाचा खानदानाचा पण स्वामी आहे शनी. त्यामुळे तुम्ही दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. ओम शम शनेश्वराय नमःचा जप करा. त्याचबरोबर तुम्ही आणखीन एक करू शकता की या काळामध्ये बोलताना तुमचे कटू शब्द टाळा आणि जितका होता येईल तितका संवाद तुमचा सौम्य ठेवायचा प्रयत्न करा. तुमच्या भावंडांशी, तुमच्या कुळातील इतर सदस्यांशी, म्हणजे चुलते आहेत, चुलत भाऊ आहेत, त्यांच्याशी संवाद वाढवा आणि वाद कसल्याही प्रकारचे वाद टाळा. आणि आरोग्याच्या आघाडीवरती म्हणाल तर ध्यानधारणा करा, योग करा, प्राणायाम करा, संतुलित आहार घ्या. कारण द्वितीय स्थान आहे हे आपल्या खाण्याचं सवयी पण दाखवतं, खाण्याच्या पद्धती पण दाखवतं आणि खाणे काय पदार्थ खाताय ते पण दाखवतं. त्यामुळे तुम्ही बॅलन्स डाएट, संतुलित आहार घेण्याचा प्रयत्न करा आणि प्रवास करताना मुख्यत्वे करून काळजी घ्या आणि गरजेचा असेल तरच प्रवास करावा. ओके. आता हे झालं एक मकर राशी करता जेव्हा शनी महाराज वक्री होते त्याचा. परंतु याच्यामध्ये जर का काही स्पेशल टिप म्हणाल तुम्ही तर मी सांगितलं तसं की एक तुमच्या खानदानामध्ये, कुळामध्ये किंवा तुम्ही स्वतः काही या असल्या काही ॲक्टिव्हिटी आहेत, भंडारा करणं, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ वगैरे, त्यात पार्टिसिपेट करत असाल, त्यात भाग घेत असाल किंवा त्या घरात तुमच्या आयोजित करत होता, ते आता आयोजित करायला लागा. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. शिस्तीत व संयमित आणि आपल्या कुळातील सगळ्या सदस्यांची, आपल्या सख्खे भाऊ, चुलत भाऊ, चुलते, मालते, आजोबा, आपले ती मंडळी जी आहेत कुळातली, त्यांच्याशी एक विशिष्ट प्रकारचं सुसंवादाचं स्थापित करायचा प्रयत्न करा. तुम्हाला खूप चांगलं फळ मिळेल पुढच्या आयुष्याकरता. मित्रांनो, हे होतं मीन राशीमधून वक्री गतीने शनी महाराजांचं होणारं गोचर भ्रमण. शनी महाराज 13 जुलै 2025 ला वक्री होत आहेत, ते 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत मीन राशीतच वक्री राहणार आहेत. त्याचा मकर राशीच्या जातकांवरती काय प्रभाव पडेल, काय परिणाम होईल, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय खास काळजी घेतली पाहिजे आणि स्पेशल टिप पण दिलेली आहे, काय उपाय करायला पाहिजे, हे सांगून मी एक प्रकारे आढावा घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.